नमस्कार. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. उद्या आहे संकष्टी चतुर्थी, तर आपण काही सेवा किंवा उपाय काय करणार आहोत ते बघणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. प्रत्येक दिवसाचे काही वेगळे असे महत्त्व असते. जे काही उपाय आणि सेवा आपण किंवा सणावाराला करतो त्याचा आपल्याला पटकन फरक पडतो. आपण केलेल्या सेवेचं फळ आपल्याला पटकन मिळून जातं. बघा, गणपती बाप्पा हे बुद्धीचे देवता म्हणून ओळखले जातात. तसेच गणपती बाप्पा हे सुखहर्ता आणि विघ्नहर्ता सुद्धा आहेत. जर आपण त्यांची सेवा केली तर ते पटकन प्रसन्न होते. तुमच्या कुंडलीत शनिदोष असतील किंवा शनीची साडेसाती चालू असेल तर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी श्री गणेशांना शमीची पाने अर्पण करा. तसेच शमी वृक्षाची पूजा करा. श्री गणेश पंचरत्न स्तोत्राचे पठण करा. याने तुमच्या समस्या दूर होतील आणि तुमच्या जीवनात आनंद, सुख, शांती येईल. उद्या तुम्हाला गणपती बाप्पा घालायचा आहे. त्यानंतर स्वच्छ पुसून घ्यायचे आहे. त्यांना धूप दीप ओवाळून घ्यायचं आहे. दुर्वा व्हायच्या आहेत. तसेच जास्वंदाचे फूल अर्पण करायचे आहे. जास्वंदाचे फूल नसेल तर तुम्ही कोणतेही लाल रंगाचे एक फूल वाहिले अर्पण केले तरीही चालेल. त्यांना गूळ आणि खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. त्यानंतर गणपती अथर्वशीर्षाचे पठण करायचे आहे. बघा, गणपती अथर्वशीर्ष ही खूप प्रभावी सेवा आहे. तुमच्या जर जवळ गणपतीचं एखादं मंदिर असेल तर तुम्ही त्या मंदिरात जाऊन गणपती अथर्वशीर्षाचे एक वेळा किंवा अकरा वेळा तुम्ही तिथे पठण करू शकता. आणि ज्या लोकांना गणपती अथर्वशीर्ष म्हणायला जमत नसेल त्यांनी ओम गण गणपते नमः या मंत्राचा एक माळ जप केला तरीही चालेल. तुमच्या इच्छापूर्तीसाठी तुम्हाला काय सेवा आणि उपाय करायचे आहेत बघा. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पाला झेंडूच्या फुलांची माळ, मोदक आणि गुळाचा नैवेद्य दाखवावा. या उपायाने आपल्याला प्रत्येक कामात यश मिळत जाते. म्हणतात गणपती बाप्पांना सिंदूर खूप आवडतात. चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांना सिंदूर लावून पूजा करावी, कारण कुंकू हे सुख आणि सौभाग्याचं प्रतीक मानलं गेलं आहे. या दिवशी श्री गणेशांना कुर कुंकू अर्पण केले. जर आपल्याला संपत्तीत वाढ व्हावी असं वाटत असेल तर चतुर्थीच्या दिवशी श्री गणेश स्तोत्राचे पठण करावे. श्री गणेशांना शमीची पाने अर्पण केल्याने आपलं दुःख आणि गरिबी दूर होते. चतुर्थीच्या दिवशी शमीच्या झाडाची पूजा केल्याने श्री गणेश लवकर प्रसन्न होतात. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी सतरा वेळा दुर्वा अर्पण करावे. ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करावा. याने आपल्या समस्या होऊन इच्छापूर्ती होते. श्री गणेशाच्या पूजामध्ये लाल चंदनाचा वापर आणि लाल वस्त्राचा वापर केल्याने आपल्याला मानसिक शांती मिळण्यास मदत होते.
आपण या दिवशी पूजा केल्याने आपल्याला ज्ञान आणि ऐश्वर्याची प्राप्ती होते. त्याच्यामुळे सर्वांनी सेवा करा. ही होती संकष्टी चतुर्थीची थोडीशी माहिती. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला? आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तो.